आजची म्हण. थेंबे थेंबे तळे साचे.
आजचा शनिवार खरंच काहीतरी वेगळा होता. अगदी वेळेत सगळे विद्यार्थी शाळेत आले.
त्याच्या वंश तेव्हा कळे.
नेहमीप्रमाणे परिपाठ झाला आणि त्यामध्ये प्रत्येकाने आपल्या
चोर चोरून संन्याशाला फाशी देणे.
नमस्कार.
गोड आवाजात वेगवेगळ्या म्हणी सांगितल्या.
आजची म्हण. गव्याच्या शेजार बांधला कौवा, भांड्यात उवा.
त्या म्हणी ऐकताना मुलांच्या डोळ्यात चमक दिसत होती आणि वातावरणात ज्ञानाची एक नवीनच गोडी पसरली होती.
गरीब गोव्यात आणि इकडून तिकडे गेले वारे.
H A T what.
यानंतर इंग्रजीतील डब्ल्यू एच क्वेश्चन्सचे शब्द सर्वांनी मनापासून उच्चारले, सांगितले.
W H E R E where म्हणजे कोठे.
W H O M whom म्हणजे कोणाला.
What, why, when, where, which, who हे शब्द जणू काही छोट्या छोट्या
W H O S E
E N when म्हणजे केव्हा.
घंटानादासारखे कानावर आदळत होते. मुलांचा आत्मविश्वास पाहून शिक्षकांच्या
वाय वाय म्हणजे का.
या पुस्तकाचे नाव अबीर आहे.
चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा उमटली.
की अबीरला आणि त्याच्या मित्रांना बंगल्याची खूप भीती वाटत होती.
मग आली खरी उत्सुकतेची वेळ. प्रत्येकाने मागच्या आठवड्यात वाचलेल्या गोष्टीच्या पुस्तकातील आपली आवडती गोष्ट थोडक्यात सांगितली.
अबीरला अबीरला सारखे सारखे बंगल्या सारखे सारखेच बंगल्याचे प्रश्न मनात येत होते. त्याला ऐकू आलं की बंगला आपल्या पप्पांच्या आवाजात हाक मारतोय, पण ते त्याचे पप्पाच होते, कारण बंगल्याचं काम चालू होतं. त्याच्या मित्रांना आणि त्याच्या त्याला दिसलं की बंगल्यात डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने लाईट पेटत होती, पण ते काम चालू होतं म्हणून लाईट पेटत होती. लाईट पेटत होती. नंतर रहस्य उघडले. त्यांना कळाले की तिथे काम करणारे त्याचे पप्पाच होते. त्यांना जाताना अबीर दिसला म्हणून त्यांनी हाक मारली होती. त्याने मित्रांना सांगायचे ठरवले. धन्यवाद.
या पुस्तकाचे नाव आहे कोल्हापूरचा राजा. लेखकाचे नाव वैशाली परतेकी. माझ्या माझ्या पुस्तकाचे नाव आहे विज्ञान गाणे. चंद्रेमध्ये राहायला जाईल.
गोष्ट सांगताना त्यांच्या आवाजातली गोडी, चेहऱ्यावरचे भाव आणि हातवारे पाहून वाटलं, ही मुलं म्हणजे जणू छोटे छोटे लेखकच आहेत.
ताऱ्यांशी मेघांशी खूप गप्पा मारीन. त्या धरतीचा आजोबाला
गोष्ट संपल्यावर टाळ्यांचा गजर झाला आणि मग नवीन पुस्तकं घेण्याची वेळ आली. प्रत्येकाने आपल्या आवडीप्रमाणे नवीन पुस्तक हातात घेतलं. त्या क्षणी पुस्तक म्हणजे त्यांच्यासाठी खेळणी नव्हती, तर स्वप्नांच्या दुनियेकडे नेणारी नवी दारे होती.
पुढे फ्लॅशकार्ड वाचन हा तर सर्वांच्या आवडीचा भाग ठरला. शिक्षकांनी दाखवलेले फ्लॅशकार्ड्स मुलं मोठ्याने वाचू लागली. वाचन करताना त्यांचं समाधान, हसरे चेहरे आणि चमकणारे डोळे पाहून शिक्षकांना जणू एखादं बक्षीस मिळाल्यासारखं वाटलं. आणि मग एक वेगळीच मज्जा सुरू झाली. आणखी एक खास क्षण म्हणजे मुलांनी आपल्या मराठी व इंग्रजी कविता सादर केल्या. एकीकडे मराठीतल्या गोड कवितांमध्ये भावनांचा ओलावा होता, तर दुसरीकडे इंग्रजी कवितांमध्ये नवा उत्साह आणि आत्मविश्वास झळकत होता. त्या कवितांच्या गोड आवाजाने संपूर्ण वर्गात जणू आनंदाचा सागर उसळला.
Body, body, pop, pop, pop. Body, body, pop, pop. Body, body, pop, pop. Body, body.
सुरू झाली कवि कविता बनवण्याची.
पाऊस ठेवतो.
शिक्षकाने सांगितलं, आज आपण पाऊस या विषयावर कविता बनवूया.
आता पाऊस या शब्दाशी निगडीत तुम्ही असे शब्द सांगायचे ज्याच्यामध्ये यमक पण असला पाहिजे.
लगेच मुलांनी एकामागून एक शब्द सांगायला सुरुवात केली.
वीज.
पाऊस, थेंब, ढग, वारा, छत्री, गाणी,
पाऊस असल्यानंतर काय असतं? वीज.
नदीला पाणी
शेती, धबधबा हे सगळे शब्द फळ्यावर एकत्रित झाले.
नदीला येतं पाणी. पूर येतो.
मग त्या शब्दांना जोडून मुलांनी अगदी गोड छानशी कविता तयार केली.
ते झालं. आणि काय असतं?
पाणी, धबधबा, धबधबा, धबधबा. भिजतो पावसाळ्यात.
छत्री. आला पाऊस आला म्हणून.
आला आला पाऊस आला.
पाऊस आला.
पाऊस आला आला पाऊस आला.
पाऊस
आला पाऊस आला आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला पाऊस आला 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 आला.
आला. पाऊस आला. पाऊस आला. आला.
वीज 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 कडकड रेनकोट छत्र्या.
पुढे
वीज कडकडली.
सगळ्यांनी आवाज.
सगळ्यांनी घ्या रेनकोट. पाऊस आला पाऊस आला सगळ्यांनी घ्या रेनकोट.
रेनकोट छत लिहिते मी हा. सगळ्यांनी
घ्या सगळ्यांनी
घ्या रेनकोट
रेनकोट छत्री.
छत्र्या. हा.
पूर.
हम्म.
नदीवर आला. नदीला आला पूर.
नदीला आला पूर.
आला पूर. पूर.
आता पूर ह्या शब्दाशी यमक जुळवणारा शब्द शोधायला पाहिजे.
नदीला आला. आला पूर, साखर डुबून गेला दूर.
हा हा वाहून गेला दूर म्हणूया.
हा.
साकव
वाहून गेला.
साकव
मुलांच्या कल्पनाशक्तीने साध्या पावसाला कवितेच्या रूपात एक नवीनच गोडी दिली. शब्दावरून कविता रचताना मुलांनी आपली कल्पनाशक्ती खुलवली.
वाहून गेला दूर. आता पुढचं वाक्य सांगा, मग त्याच्याशी यमक जुळवणारा.
एका साध्या शब्दातून ते किती सुंदर गोड कविता बनवू शकतात
एक मिनिट हा. वाहू लागले,
धबधबे.
हे पाहून प्रत्येकाच्या मनात अभिमानाची भावना निर्माण झाली.
वाहू लागले
धबधबे.
डबा.
आता डबा.
डबा डबा हा शब्द पण त्याच्याशी येऊ शकतो ना.
डबा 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 डबा.
शेती शब्द आहे, भिजणे शब्द आहे.
शेती शेतामध्ये भरले पाणी.
हा, शेती. हा,
शेतामध्ये
शेतामध्ये
भरले पाणी.
होय ना.
चला गाऊया.
अजून
चला गाऊया गाणी.
ला.
आला धो धो पाऊस आला, पाऊस आला धो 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 धो, पाऊस आला धो.
त्यानंतर शिक्षकांनी इंग्रजीतील ॲ उच्चार असणारे शब्द मुलांना शिकवले, जसे bat, cat, rat, mat, hat. मुलांनी अगदी नवीन नवीन शब्द सांगितले. ते शब्द फळ्यावर लिहिले गेले आणि मग सगळ्या मुलांनी एकत्र मोठ्याने ते वाचले. वर्गातला तो एकसंघ आवाज ऐकताना वाटलं जणू एखादा गोड गजर घुमत आहे. अशा प्रकारे इंग्रजीतील ॲ उच्चार असणाऱ्या शब्दांची उजळणी झाली. मुलांनी तो उच्चार जोरात पुन्हा पुन्हा केला. एकत्र उच्चारताना वर्गात जणू संगीतच निर्माण झालं होतं. अशा प्रकारे आजचा हा आनंददायी शनिवार खऱ्या अर्थाने ज्ञान, आनंद, उत्साह, हशा आणि कल्पनाशक्तीने सजला. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, शिक्षकांच्या डोळ्यातलं समाधान आणि वातावरणात पसरलेली शिकण्याची गोडी या सगळ्यामुळे आजचा दिवस प्रत्येकासाठी अविस्मरणीय ठरला.
Bag bag bag.